नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत. आपणासाठी एक अत्यंत धक्कादायक बातमीचे आणि खळबळजनक बातमीचे स्पष्टीकरण. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी खळबळजनक बातमीचे इतिवृत्तांत करत आहेत. आत्ताची धक्कादायक बातमी, आरटीई नुसार शिक्षक व शाळा यांच्यावर होणार मोठी कारवाई, शिक्षकांच्या नोकरीवर संकट, शिक्षण क्षेत्रात खळबळ. या संदर्भामध्ये राज्यातील शिक्षकांच्या नोकरीवर संकट, तर आरटीई नुसार शाळांवर होणार मोठी कारवाई, शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ. जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो, आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी धक्कादायक बातमी आले नवीन अपडेट समोर. चला तर पाहूया संपूर्ण धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण. धक्कादायक बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण. राज्यातील शिक्षण क्षेत्रात खळबळ उडवून देणारी बातमी आहे, कारण आरटीई ऍक्ट नुसार राज्यातील शाळांवर व त्यामधील शिक्षकावर आता कारवाई शक्यता आहे आणि त्यामुळे शिक्षकांच्या नोकरीवर संकटातून विद्यार्थ्याचे भवितव्य सुद्धा धोक्यात आली आहे. सविस्तर वृत्त पाहूया. देशातील 22,000 शाळा मान्यतेविना केंद्राने नोंदवला आक्षेप. महाराष्ट्रातील 39,000 विद्यार्थ्यांचे भवितव्य वेशीला टांगले. देशात मान्यता नसतानाही तब्बल 22,298 शाळा मागील 12 वर्षापासून सुरू आहेत. विशेष म्हणजे या शाळांनी युडायस कोडही मिळवले आहेत. त्यामुळे केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने या बाबीवर गंभीर आक्षेप नोंदवला असून महाराष्ट्रातील अशा 232 शाळांमधील 39,819 विद्यार्थ्यांचे भवितव्य आता टांगीला लागले आहेत किंवा धोक्यात आले आहेत. देशातील प्रत्येक शाळेची नोंद युडायस प्रणालीवर घेतली जाते. याबाबत नुकताच केंद्र शासनाने मार्च 2024 पर्यंतचा डाटा जाहीर केला आहे. त्यानुसार देशात 14 लाख शाळांची नोंद आहे, परंतु 22,000 पेक्षा अधिक शाळा कोणत्याही मान्यता नसताना सुरू आहे आणि विना परवानगी शाळेस युडायस कोडही मिळाला आहे. विशेष म्हणजे या शाळांमध्ये 24,34,238 एवढे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यामुळे केंद्रीय शिक्षण सचिव संजय कुमार यांनी मागील वर्षी 10 डिसेंबरला याबाबत राज्याच्या शिक्षण विभागाला खरमरीत पत्र पाठवले आहे. शिक्षण हक्क कायदा 2009 मध्ये अंमलात आला तेव्हा मान्यता नसलेल्या पण सुरू असलेल्या शाळांना 3 वर्षाची मुदत देण्यात आली होती. परंतु त्या शाळेंनी 2024 पर्यंत ही आरटीई चे निकष पूर्ण न करता मान्यता घेतली नाही. मग त्या शाळा UDISE code मिळून कस काय सुरू राहू शकतात, असा प्रश्न केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी उपस्थित केला. केंद्राने 22,000हून अधिक अनाधिकृत शाळांची आकडेवारी त्या त्या राज्यांकडे पाठवली आहे. त्यानुसार या शाळेंवर मार्च 2025 पर्यंत कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच केलेल्या कार्यवाहीचा अहवालही मागवला आहे. त्यामुळे मान्यता विना सुरू असलेल्या शाळांवर गंडांतर आहे. आरटीई ऍक्ट नुसार अशा शाळांना 1 लाख रुपयाचा दंड करण्याची तरतूद आहे. शिवाय जेवढ्या कालावधीसाठी ह्या शाळा मान्यता विना सुरू राहिल्या त्या शाळा कालावधीत प्रत्येक दिवसासाठी 10,000 रुपयाचा दंड करण्याची तरतूद आहे. आणि या शाळांमध्ये महाराष्ट्रातील 232 शाळांचा समावेश आहे आणि या शाळांमध्ये मार्च 2024 पर्यंत तब्बल 39,819 विद्यार्थी शिक्षण घेत होते. तर 1666 शिक्षकांचीही नेमणूक झाली आहे. आता आरटीई ऍक्ट नुसार या शाळांची बंदीची कुऱ्हाड कोसळल्यास हे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यावर मोठी अडचण निर्माण होणार आहे. आणि विशेष म्हणजे देशातील अशा 22,998 शाळांमध्ये 24,34,238 विद्यार्थी तसेच 1,58,990 शिक्षकांपुढे ही अडचणीचा डोंगर उभा राहिला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.